नवरी मे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की एजे आणि लीला दोघेही गाडीतून चाललेले असतात. त्यावेळेस लीलाच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली असते आणि ती सतत एजेंना विचारत असते की एजे, आपण कुठे चाललो आहे सांगा ना. त्यावेळेस एजे म्हणत असतात की अगं लीला, तू आत्तापर्यंत मला 100 वेळा झालं विचारायचं. त्यावेळेस लीला म्हणते, तरीही तुम्ही सांगत नाही आहे एजे. मग एजे म्हणतात की तू जर आता 5 मिनटं शांत राहशील ना तरच मी तुझ्या डोळ्यावरची पट्टी सोडेन. त्यानंतर ते जिथं जायचं असतं तिथे पोचलेले असतात आणि त्यानंतर एजे तिच्या डोळ्यावरची पट्टी काढतात आणि त्यानंतर लीला म्हणते की कुठे आलो आहे आपण एजे? त्यावेळेस एजे म्हणतात welcome to Kashmir. आणि तिला खूपच मस्त वाटत असतं. त्यानंतर ती बर्फामध्ये खूपच नाचत असते, एन्जॉय करत असते आणि त्यानंतर एजेंना म्हणते की thank you AJ, तुम्ही मला एवढं मोठं सरप्राईज दिलं, सगळ्यात बेस्ट असं सरप्राईज दिलं, मी खूप खुश आहे. मी परत एकदा तुमच्या प्रेमात पडलेली आहे. तुमची प्रेम व्यक्त करण्याची पद्धतच वेगळी आहे, असं ती भरभरून एजेंना बोलत असते आणि त्यावेळेस एजेही खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर एजे तिच्या एकदम कानाजवळ जाऊन म्हणतात की हा तर फक्त तुझ्या सरप्राईजचा पहिला पार्ट आहे. आणि हे ऐकून लीलाला तर अजूनच मस्त वाटत असतं असं आपल्याला पाहायला भेटते. आता एकापाठी एक एजे लीलाला सरप्राईज देत राहणार आहेत असं आपल्याला पाहायला भेटते. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.